भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवार इस्लामपूरमधून सौ स्मिता सचिन थोरे, तुळशी गणातून सौ रत्ना राजू मोहिते व सौ रेखा रामदास भागडे, जिल्हा परिषद भिंगोली गणातून अपक्ष उमेदवार सचिन थोरे व पंचायत समिती भिंगोली गणातून अपक्ष उमेदवार वसंत केशव सुतार.
भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या निवडणुका लागल्या, त्या निवडणुकीत आपण अधिकृत दोन उमेदवार आज आपण त्यांचं नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे. दोन उमेदवारांनी याचा फॉर्म भरलेला आहे अपक्ष म्हणून. तुळशी पंचायत समिती आणि इस्लामपूर पंचायत समिती, इस्लामपूर पंचायत समितीतून भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार आहेत सौ स्मिता सचिन थोरे. तुळशी गणातून अधिकृत उमेदवार आहेत सौ रत्ना रत्ना राजू मोहिते आणि डमी उमेदवार आहेत रेखा रामदास भागडे आणि एक अपक्ष उमेदवार आहेत ते वसंत केशव सुतार. असे उमेदवाराचे आज आज अर्ज भरले. जिल्हा परिषद सचिन थोरे, सचिन कृष्ण थोरे यांनी जिल्हा परिषद भिंगोळी इथूनही एक अर्ज अपक्ष भरला आहे. येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त संख्येने उमेदवार निवडून आणण्याचा मानस भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने करण्यात येईल. यापुढे जसे निर्देश पक्षाकडनं वरिष्ठांकडनं येतील त्या पद्धतीत पुढच्या काळात निवडणूक लढवली जाईल.
नामनिर्देशन पत्र दाखल करायचा टाइम आहे तीन वाजता. तीन नंतर कोणाचेही नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल केले जाणार नाही.
आता लगेच इंटरव्ह्यू घेतो.
तीन.